मनूची हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिप चालू झाली होती. ती रोज आल्यावर करुणाबद्दल काहीतरी बातमी सांगायची. करुणाला मासे खूप आवडायचे, त्यामुळे घरी मासे असतील तर त्या दोघींचा डबा घेऊन ती जायची. माशाची आमटी आणि भात भरवल्यावर ती मटामटा खायची. मनू घरी आली की इंटरनेटवर सर्चिंग करून करुणासाठी काही नवा इलाज निघालाय का याचा ती शोध घ्यायची. त्या दिवशी मनू घरी आली तेव्हा अण्णांनी तिला सांगितले की मनू, तुझ्या आजीला परवा जो अटॅक आला तो तिसरा होता आणि काल माझे सुद्धा टाटा हॉस्पिटलमधून रिपोर्ट आले आहेत, असे म्हणून अण्णांनी तिला ते दाखवले. मनूने रिपोर्ट्स पाहिले आणि ती शांत झाली. अण्णांच्या छातीत कॅन्सर पसरला होता. ते म्हणाले, मनू आता लवकर लग्न करून तू आणि वीरेंद्र अमेरिकेला जा. मी, तुझी आजी आणि तुझी आई आमच्यात लागलेल्या शर्यतीत कोण हरेल आणि कोण जिंकेल ते आमचे आम्ही बघून घेऊ. मनू उदास झाली. ती म्हणाली, उद्या बोलूयात, आज मी खूप दमली आहे. त्या रात्री मनू अण्णांच्या आणि आजीच्या मध्ये येऊन झोपली. करुणा झोपायची तशी. सकाळी मनू गेल्यावर अण्णांनी डीनला फोन केला. डीन पुढच्या महिन्यात रिटायर होणार होते. त्या दिवशी दुपारी मुख्यमंत्र्यांचे सचिव, स्वतः आरोग्यमंत्री आणि महापौर यांच्यासोबत डीनची, अण्णांची व मनूची मीटिंग होती. मीटिंगमध्ये आज त्यांना काही निर्णय घ्यावे लागणार होते. अण्णा, डीन आणि मनीषा सगळे राज्याच्या मुख्य सचिवांच्या अँटी चेंबरमध्ये बसले होते. राज्याचा कितीतरी कोटी रुपयांचा आर्थिक बोजा उचलणारे करुणाच्या उपचारांसाठी लागणारा काही लाख रुपयांचा आर्थिक भार कसा सहन करू शकत नाही हे समजावून सांगण्यासाठी घेतलेली ही मीटिंग सुरू झाली. राज्याच्या मुख्य सचिवांनी बोलायला सुरुवात केली. करुणा कामत, वय 24 वर्ष, 27 नोव्हेंबर 1973. अण्णा म्हणाले, सचिव साहेब, मूळ मुद्द्यावर या. करुणा कामत नावाचा कचरा फेकण्यासाठी तुम्हाला माझ्या हातांची मदत हवी आहे ना? घटना घडली तेव्हा साहेब तुम्ही LDC असाल, तुम्हाला प्रमोशन्स मिळाली, पण करुणा आहे तशीच आहे. तिच्यात काही फरक पडला नाही आणि पडला असता तरी तिला समजलं नसतं. तिच्या बाबतीत जे काही घडलं त्याला शासन पूर्णपणे जबाबदार नसलं तरी थोडंफार आहे. नर्सेसना कपडे बदलण्यासाठी वेगळी खोली का दिली गेली नाही? तिथे पुरेसा प्रकाश का नव्हता? सिक्युरिटी गार्ड का नव्हते? सचिव म्हणाले की या सगळ्याची चौकशी त्यावेळी झालेली आहे. जबाबदार होते त्यांना शिक्षा केली गेली आहे. अण्णांना राग येत होता. सचिवांनी अण्णांना समजावले की आपण मार्ग काढण्यासाठी एकत्र जमलो आहोत, समस्या अजून वाढवायला नाही. करुणाला हॉस्पिटलमधून हलवायचा विचार चालला आहे याची चर्चा अण्णांच्या कानावर आधीच आली होती. 20 वर्षांपूर्वी सुद्धा असा प्रयत्न शासनाने केला होता, पण तेव्हा नर्सेस संपावर गेल्या होत्या. पण आता करुणाच्या काही मैत्रिणी नोकरी सोडून गेल्या होत्या तर काही रिटायर झाल्या होत्या. करुणा ही सर्वांसाठी फक्त एक दंतकथा बनून राहिली होती. ती व्यक्ती म्हणून संपली होती. तिला कोणी मित्र राहिला नव्हता.
मनू लग्न करून अमेरिकेला जाणार होती. 3 हार्ट अटॅक येऊन गेलेली आई आणि कॅन्सरने पोखरलेले अण्णा त्यांचे राहिलेले थोडे दिवस ढकलत होते. आता करुणा खऱ्या अर्थाने एकटी पडायला सुरुवात झाली होती. सचिव म्हणाले, हे आपलं हॉस्पिटल देणगी आणि अनुदानावर सुरू आहे. ते तोट्यातच चालले आहे. गेली 25 वर्ष करुणाच्या उपचारांचा खर्च शासन उचलत आहे, पण करुणाच्या अवस्थेत काही फरक पडला नाहीये. यापुढे पडणार नाही असं तज्ज्ञांचं मत आहे. आजही आरोग्य खातं तिची जबाबदारी नाकारत नाहीये. फक्त हॉस्पिटलऐवजी शासकीय शुश्रूषा केंद्रात तिला आम्ही हलवतोय एवढेच. अण्णांनी महापौरांना विचारले की या शासकीय शुश्रूषा केंद्रात रुग्णांची व्यवस्थित काळजी घेतली जाते याची ग्वाही तुम्ही देऊ शकता का? ते म्हणाले, नाही, त्याची आम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. आम्ही सगळ्यांनी खूप विचार केला. हा निर्णय आम्हालाही मान्य आहे असं नाहीये, पण 25 वर्ष झाली. 3 नर्सेस फक्त करुणासाठी नेमलेल्या आहेत. त्या इतर रुग्णांकडे जे बरे होण्याची शक्यता आहे त्यांच्याकडे लक्ष देऊ शकणार नाहीत का? असे किती वर्ष करुणासाठी एवढ्या नर्सेस ठेवायच्या? एक खोली तिच्यासाठी राखीव ठेवायची. आपण लढाई हरत चाललो आहोत याची कल्पना अण्णांना यायला लागली होती. महापौर म्हणत होते ते खरेच होते. बरं होण्यासाठी किंवा मरण्यासाठी करुणा अजून किती वर्ष घेणार होती याचं उत्तर कोणाकडेच नव्हते. का जिवंत राहण्यासाठी धडपडत होती ती? एवढी प्रचंड इच्छाशक्ती तिच्याकडे होती तर त्या इच्छाशक्तीच्या बळावर ती बरी का होत नव्हती? असे अनेक विचार अण्णांच्या मनात येत होते. महापौर सांगत होते की त्या सगळ्यांनी खूप विचार करून एक प्रस्ताव तयार केला आणि मुख्यमंत्री राज्यपालांना भेटायला गेले. आपल्या देशात दयामरणाला घटनेने मान्यता नाहीये, पण राज्यपालांनी खास करुणासाठी दयामरण मान्य केले आहे. पण तो एकच पर्याय नाहीये. जवळचे नातेवाईक म्हणून तुम्हा तिघांनी दयामरणाला होकार दिला नाही तर शासन करुणाला केंद्रात हलवेल, असे म्हणून महापौरांनी काही कागदपत्र अण्णांपुढे केली व म्हणाले, यावर सही करायची की नाही याचा निर्णय तुमचा आहे. महापौर उठून अण्णांच्या शेजारच्या खुर्चीवर जाऊन बसले. त्यांनी दोन्ही हात त्यांच्या खांद्यावर ठेवून त्यांना जवळ घेतले आणि म्हणाले की हा निर्णय सोपा नाही हे आम्ही मान्य करतो, पण तुम्ही तिघांनी कागदपत्रावर सही केली तर आपण सगळे उद्या करुणाचा निरोप घ्यायला जाऊ. रेस्पिरेटरचा स्विच फक्त बंद करायचा. करुणाला कळणार सुद्धा नाही. करुणाला आपण सन्मानाने निरोप देऊ. ही लढाई आपण सगळेच हरलोय, करुणा सुद्धा हरली आहे. आता अण्णांनी पुढाकार घेणे आवश्यक होते. शासनाने त्यांची बाजू पूर्ण केली होती. आता निर्णय अण्णांना घ्यायचा होता. ते अडखळले असते तर मनू आणि आई सुद्धा अडखळली असती. आता करुणालाच त्यांच्या आयुष्यातून निघून जा असं सांगण्याची वेळ आली होती. अण्णांनी पेन मागितला. मनू म्हणाली की आपण घरी जाऊन विचार करूयात का अण्णा? अण्णा म्हणाले, नाही. गेली 2 दशके ते यावर विचारच करतायत. आता कृतीची आवश्यकता आहे. सचिवांनी अण्णांना पेन दिला.
अण्णांनी त्या कागदपत्रावर सही केली. मनूने सुद्धा सही केली आणि अण्णांच्या खांद्यावर डोकं ठेवून ती रडायला लागली. आता आईची सही घ्यायची बाकी होती. अण्णा म्हणाले की तिची सही ते आणून देतील. अण्णांनी सचिवांना विचारले, मग केव्हा? सचिव म्हणाले, उद्या सकाळी 8 वाजता. अण्णा आणि मनू बाहेर पडले. अण्णांनी मनूला विचारले की घराजवळ घरगुती जेवण बनवणारे कोणी आहे का? करुणाला माशाची आमटी आणि भात खूप आवडतो. आज आईला सांगितलं तर तिला बनवायला जमणार नाही. अण्णा म्हणाले, आमच्या दोघांचा डबा करुणाच्या खोलीवर पाठवून दे. आज रात्री मला माझ्या करुणाजवळ बसायचे आहे. आज मी तिला भरवणार, मांडीवर घेऊन थोपटणार आहे. बडबड गीत नाही म्हणता येणार आज, कारण मित्र असलो, बाप असलो तरी माझा आवाज तिला सहन होणार नाही. मी पुरुषाच्या जन्माला यायचं पाप केलं आहे. मनूला अण्णांच्या तब्येतीची काळजी वाटत होती. अण्णा मनूला सांगत होते की करुणाच्या आयुष्यात तो प्रसंग घडण्याच्या आदल्या रात्री करुणा त्यांच्या बिछाण्यापाशी येऊन म्हणाली होती की अण्णा, मी फार दमले रे, जॅक अँड जिल म्हण ना, मला झोपव ना. तेव्हा अण्णा म्हणाले होते, करुणा गधडे, 25 वर्षांची घोडी झालीस आणि जॅक अँड जिल म्हण म्हणे, झोप गपचूप. त्या रात्री अण्णांनी जॅक अँड जिल म्हणायचा आळस केला आणि आज ठरवलं तरी ते त्यांना म्हणता येणार नव्हते. म्हणून विचारले, अण्णा आपण सही करायची घाई केली का रे? अण्णा म्हणाले, नाही, उशीरच झालाय. म्हणून गाडी स्टार्ट केली आणि ते दोघे हॉस्पिटलमध्ये आले. त्यांनी बघितले तर करुणाला ठेवले होते त्या खोलीच्या बाहेर बरीच गडबड, धावपळ सुरू होती. करुणाला आजच दुसऱ्या खोलीत हलवायची ते घाई करतायत की काय असे त्यांना वाटले. अण्णा गाडीतून बाहेर पडले तसे त्यांना पाहून संदीप त्यांच्याकडे धावतच आला. त्याच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. अरे काय झालं? अण्णांनी विचारले. यावर तो म्हणाला, आपली करुणा शुद्धीवर आली. अण्णा गाडीला टेकून उभे राहिले. त्यांच्या पायातले त्राणच निघून गेले. मनू म्हणाली त्याप्रमाणे त्यांनी खरंच कागदपत्रांवर सही करायची घाई केली होती का? त्यांनी सही केली हे कळलं तर त्यांची करुणा पुन्हा कोलमडेल असं त्यांना वाटले. संदीप मनू व अण्णांना घेऊन डीनकडे गेला. हे झालं कसं असे अण्णांनी विचारले. तेव्हा तिथे उभी असलेली सुलोचना नावाची नर्स सांगू लागली की करुणाला बेड सोर्स होऊ नये म्हणून तासा दोन तासांनी आम्ही त्यांची कूस बदलतो. त्यासाठीच मी त्यांच्या खोलीत गेले तर त्या माझ्याकडे बघत होत्या. त्यांचे डोळे कधी कधी उघडे असतात, पण आज त्या बघत होत्या. त्या मला म्हणाल्या, तू नवीन दिसतेस, कधी जॉईन झालीस? तेव्हा मी त्यांना आज दुपारीच असे सांगितले, कारण मी गोंधळले होते. काय बोलायचे ते मला सुचत नव्हते. नंतर करुणांनी विचारले की त्या इथे कशा आल्या? तेव्हा काय बोलायचे हे न सुचून मी एक फोन करून येते असे सांगून तिथून बाहेर पडले. अण्णा करुणाकडे जायला निघाले तसे मनूने त्यांना थांबवले. ती म्हणाली, अण्णा खरा प्रॉब्लेम तुमच्या लक्षातच आलेला नाहीये. मध्ये इतकी वर्ष उलटून गेली याची आईला कल्पनाच नाहीये.
फार तर काही तास ती बेशुद्ध होती असे तिला वाटत आहे. ही मधल्या वर्षांची गॅप तिला एकदम कळली तर ती पुन्हा कोमात जाईल. त्यामुळे तिच्या जुन्या परिचयाचा कोणीही व्यक्ती तिला भेटता कामा नये. पण हे कधीतरी तिला कळणारच ना, अण्णा म्हणाले. यावर डॉक्टर म्हणाले, हो, पण तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर उलटलेली वर्षे तिला क्षणात वाचता येतील आणि सत्य कळण्यापूर्वी तिला मानसिक उपचारांची गरज आहे. हळूहळू तिच्या मनाची तयारी आपल्याला करावी लागेल. करुणा कोमात गेल्यावर 6 महिन्यातच अण्णांचा कुठला तरी भाऊ अपघातात वारला होता. तेव्हा करुणाने अण्णा आईंबद्दल विचारले तर मधुकाकाला अपघात झाल्याचे कळले आणि ते दोघे ताबडतोब कारवारला गेले. अण्णांनी हॉस्पिटलमध्ये फोन केला तेव्हा करुणा चक्कर येऊन पडली होती. पण त्यांना टेन्शन नको म्हणून सिस्टर कुशे यांनी निरोप घेतला आणि आता ती इमर्जन्सी रूम मध्ये आहे असं अण्णांना सांगितलं. असे सगळे करुणाला सांगायचे असे मनूने ठरवले. मनू म्हणाली, आता ती आईच्या रूममध्ये जाणार, पण तिची मुलगी मनीषा म्हणून नाही तर डॉक्टर मनीषा म्हणून. आईने तिला पाहिलेलेच नाही. ओळखण्या इतकं नातं त्यांच्यात कधी निर्माण झालंच नाही. असं बोलून मनीषा करुणाच्या खोलीकडे निघाली. मनू आईच्या दारावर क्षणभर थांबली. आज तिच्या नजरेला काही नवीन दृश्य दिसणार नव्हतं. गेली 25 वर्ष ती हेच सगळं बघत होती. कित्येक वेळेला रात्री स्वप्नात सुद्धा तिला हेच दिसायचे आणि ती दचकून जागी व्हायची. अण्णा आजी झोपलेले असायचे. अंधारात मग ती एकटीच बसून राहायची. मनूच्या मनात येत होते की आत आई आहे, पण तिला आई का म्हणायचे? तिने तिला जन्म दिला होता म्हणून. पण तिने जन्म तरी कुठे दिला होता? लायसन्सवर 9 महिन्यांसाठी गर्भाशय नावाचा शरीराचा एक कोपरा भाड्याने दिला होता. प्रसूतीच्या वेळीही तिने मनूला मदत केली नव्हती, म्हणून तर डॉक्टरांनी सिझरिन करून तिला या जगात आणले होते. त्यानंतर आईने तिला दूध पाजले नव्हते, मांडीवर घेऊन थोपटले नव्हते. मनूसाठी तिने रात्री जागवल्या नव्हत्या. ती फक्त झोपून राहिली होती. शाळेतून येताना कधी कधी मनू एकटीच गप्पा मारायला आईकडे यायची. मनूची बडबड असायची, पण आई मात्र फक्त भिजलेल्या डोळ्यांनी बघत असायची. मनूकडे नाही तर दुसरीकडेच कुठेतरी. ती भोगत होती कारण तिच्या जखमा दिसत होत्या, पण मनूच्या मात्र जखमा दिसत नव्हत्या आणि त्यामुळे तिच्या वेदनाही दिसत नव्हत्या. पण मनूचे तिच्या आईवर, करुणावर प्रेम होते. बेदरकार नजर, धाडस आणि स्वच्छ मन हा तिला करुणाकडून मिळालेला वारसा होता. ती मृत्यूशी 25 वर्ष झगडत होती. तिच्या वडिलांनी आणि मुलीने हताश होऊन शस्त्र खाली ठेवली, पण त्या क्षणी करुणाने मृत्यूवर विजय मिळवला होता. मनूने दरवाजा उघडला. आई पलंगावर उठून बसली होती. याचा अर्थ रिफ्लेक्स मुवमेंट चांगल्या होत्या, मसल्सही आखडलेले नव्हते. करुणाने मनूला विचारले, तू कोण? मनू म्हणाली, मी डॉक्टर मनीषा. करुणाने विचारले की तिच्या घरी फोन केला का? आई अण्णांना कळवलं का?
मनीषा म्हणाली, अण्णांचा फोन आला होता. तुमचे कोणी मधुकाका आहेत, त्यांना कारवारला अपघात झाला म्हणून आई आणि ते अचानक तिकडे गेले. तुम्ही बेशुद्ध होता ते सांगायचं नाही म्हणून इमर्जन्सी ड्युटीला आहात असे सांगितले. यावर करुणा म्हणाली, अण्णा 25 वर्ष कारवारला काय करतोय? हे ऐकून मनूच्या पायाखालची जमीन सरकली.